अश्लील व्हिडिओज, दारूच्या नशेत असलेला आरोपी, झोपेत असलेली ती, बेसावध असताना रेप आणि नंतर गळा घोटून हत्या. तिला तिच्या सहकाऱ्यांनी पाहिलं तेव्हा अवस्था भयंकर होती. दोन्ही डोळे, तोंड आणि प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव होत होता. पोटावर, डाव्या पायावर, मान, उजव्या हातावर आणि ओठांवर जखमा होत्या. मरणासन्न अवस्थेत ती पडलेली होती. पश्चिम बंगालमधल्या कोलकात्यातली ही घटना जिने देश हादरवलाय. याच घटनेबद्दल, त्या हत्येबद्दल आणि आत्तापर्यंतच्या पोलीस तपासाबद्दल या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. पश्चिम बंगालमधल्या कोलकात्यातलं RG car medical college आणि सरकारी हॉस्पिटल, तिथे शुक्रवारचा दिवस भूकंप घडवून आणणारा ठरला. दुपारची वेळ होती. RG car medical कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये कामासाठी कर्मचारी गेले, पण तिथे पोहोचताच त्यांना धक्का बसला. कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये एका महिलेचा मृतदेह पडलेला. कर्मचाऱ्यांनी पाहिलं तेव्हा मृतदेहाची अवस्था भयंकर होती. तिच्या डोळे, तोंड आणि प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव होत होता. पोटावर, डाव्या पायावर, मान, उजव्या हातावर आणि ओठांवर जखमा होत्या. म्हणजे शरीरातल्या जवळजवळ सगळ्याच भागांवर वार केले गेले होते. हे असं काही कॉलेजमध्ये घडलंय ही बातमी अर्थातच वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांना बोलवलं गेलं. ही महिला पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेनी डॉक्टर असल्याचं समोर आलं. ती या मेडिकल कॉलेज हॉस्पिटलच्या चेस्ट मेडिसिन विभागात नाईट शिफ्टला होती. आजतकने सूत्रांच्या हवाले दिलेल्या माहितीनुसार तिने 2 वाजता आपल्या ज्युनियर कर्मचाऱ्यांबरोबर रात्रीचं जेवण केलं आणि त्या कॉलेज हॉस्पिटलमध्ये आरामासाठी वेगळी ऑन कॉल रूम नसल्याने सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे शुक्रवारी दुपारी याच सेमिनार हॉलमध्ये ती अत्यवस्थ आढळली. त्यानंतर त्या हॉस्पिटल प्रशासनाने या घटनेची चौकशी करण्यासाठी 3 सदस्यीय समिती स्थापन केली. पोलिसांकडूनही SIT गठीत केली गेली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्याबरोबर काम करणाऱ्या डॉक्टरांना ती इमर्जन्सी बिल्डिंगच्या सेमिनार हॉलमध्ये भयंकर अवस्थेत पडलेली सापडली. त्यानंतर तिला मृत घोषित केलं गेलं. आधी हे केवळ हत्येचं प्रकरण असल्याचं समोर आलं, पण पुढच्या तपासातून या महिलेवरती बलात्कार करून मग तिची हत्या केल्याचं समोर आलं. त्यानंतर तिथल्या CCTV फुटेजच्या आधारे एका व्यक्तीला ताब्यात घेतलं गेलं. संजय रॉय असं त्याचं नाव. तो त्याच हॉस्पिटलमधला कंत्राटी कर्मचारी असल्याचं आधी समोर आलं. तिच्यावर मध्यरात्री 3 ते 6 या वेळात आधी बलात्कार केला गेला आणि नंतर तिची निर्घृणपणे हत्या केली गेली. मग या संजय रॉयला 10 ऑगस्टच्या दिवशी न्यायालयाने 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर पोलीस तपासातून पुढे आलेल्या माहितीनुसार आरोपी मेडिकल कॉलेज हॉस्पिटलच्या बाहेरची व्यक्ती असल्याचं उघड झालं.
पण मेडिकल कॉलेजच्या बऱ्याच विभागांमध्ये त्याचं सहज येणं जाणं होतं. त्याचं वागणं संशयास्पद वाटावं असंच होतं. पण एवढ्यावरून त्याला ताब्यात घेतलं गेलं नाही. तर एक अशी चूक त्याने केली ज्यामुळे तो अडकला आणि दुसरं, त्या परिसरातलं CCTV footage त्याच्या कुकर्माचा पुरावा देणारं ठरलं. सगळ्यात पहिले त्या परिसरातलं CCTV footage तिथल्या डॉक्टरांना दाखवलं गेलं. त्यावरून डॉक्टरांना या संजय रॉयची ओळख पटली. तिथे पहिल्यांदा पोलिसांना त्याच्यावर संशय आला. त्यानंतर त्यानेच केलेल्या एका चुकीमुळे त्याच्यावरचा संशय वाढला. हा प्रकार घडला त्या घटनास्थळी, त्या सेमिनार हॉलमध्ये डॉक्टर महिला पडलेली, त्याच्या आजूबाजूला कुठेतरी काही पुरावे सापडतायत का याचा तपास पोलीस करत होते. तेव्हा पोलिसांना घटनास्थळावरून थोडं डॅमेज झालेलं ब्लूटूथ इयरबड सापडलं. आता एवढ्याशावरून गुन्हेगाराला हेरायचं कसं, हा प्रश्न पोलिसांसमोर होता. आरोपी संजय रॉयवर संशय तर होताच आणि पोलिसांच्या हातात CCTV फुटेजही होतं. त्यामुळे डॅमेज झालेलं इयरबड आणि CCTV footage या दोघांच्या आधारावरच पोलिसांची सगळी भिस्त होती. पोलिसांनी CCTV footage अत्यंत बारकाईने पाहायला सुरुवात केली. त्यातून एक ठोस पुरावा सापडला आणि हाच ठोस पुरावा या केसला दिशा देणारा ठरला आणि संजय रॉयचा कर्दनकाळही ठरला. The economic टाइम्सने दिलेल्या बातमीनुसार पोलिसांच्या हाती असलेल्या CCTV फुटेजमध्ये रॉय मध्यरात्री 4 वाजता इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये शिरताना दिसला. त्यावेळी त्याच्या गळ्यात ब्लूटूथ डिव्हाइसचा नेकबँड होता. पण 40 मिनिटांनंतर जेव्हा तो CCTV फुटेजमध्ये त्या बिल्डिंगमधून बाहेर पडताना दिसला तेव्हा इयरफोन मिसिंग होतं. त्यानंतर हे डिव्हाइस संजय रॉयच्या फोनशी पेअर झाल्याचंही समोर आलं. पोलिसांनी चौकशीसाठी ज्याच्या ज्याच्यावर संशय आहे अशा सगळ्यांनाच बोलवलं होतं. त्यानंतर पोलिसांनी स्थानकात उपस्थित असलेल्या सगळ्या संशयितांचे फोन आपल्या ताब्यात घेतले आणि पोलिसांना सापडलेल्या त्या डॅमेज झालेल्या हेडफोनशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा या संजय रॉयच्या फोनमध्ये ते इयरबड पेअर असल्याचं आढळलं आणि इथेच हा संजय रॉय अडकला. डॉक्टर महिलेच्या मृत्यूनंतर पोस्टमार्टम रिपोर्टमधून तिच्यावर बलात्कार झाल्याचं निष्पन्न झालं. त्या रिपोर्टमध्ये तिच्या शरीरावर ठिकठिकाणी ओरखडे आणि घाव असल्याचा उल्लेख होता. त्यावरून स्वतःचा बचाव करण्याच्या प्रयत्नात तिने प्रतिकार केला असावा, त्यात तिच्याही शरीरावर ओरखड्यांचे घाव आले असावेत, गळ्याच्या भागातल्या हाडांना मार लागलेला असावा असंही निष्पन्न झालं. याच झटापटीत संजय रॉय गुन्हेगार असेल तर त्याचा हेडफोन तुटला असावा असा प्राथमिक अंदाज होता. या साऱ्याच्या आधारावरून संजय रॉयला ताब्यात घेतलं गेलं. त्यानंतर पोलिसी खाक्या अनुभवल्यावर हा संजय रॉय पोपटासारखा चुरूचुरू बोलायला लागला. त्याने आपला गुन्हा कबूल केला. त्यानंतर त्याच्याकडूनच त्या रात्री नेमकं काय घडलं ते समोर आलं.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटना घडली त्या रात्री डॉक्टर महिला आणि तिचे सहकारी एकत्र जेवले. त्यांनी आधी जेवण ऑर्डर केलं, त्यानंतर एकत्र जेवले. सगळ्यांनी मिळून ऑलिम्पिक गेमही पाहिला. नंतर साधारण मध्यरात्री 3 वाजेपर्यंत महिला सेमिनार हॉलमध्ये झोपलेली होती. ऑलरेडी दारूच्या नशेत असलेला संजय रॉय रात्री 11च्या सुमारास पहिल्यांदा आरजी कार कॉलेज हॉस्पिटलच्या परिसरात आला. त्यानंतर आणखीन दारू पिण्यासाठी तिथून बाहेर पडला. नंतर मध्यरात्री 4च्या सुमारास हॉस्पिटलमध्ये परतला आणि गळा घोटून महिला डॉक्टरची हत्या केली. मीडिया रिपोर्ट्सनुसार हा रॉय दारूच्या नशेत तर होताच, पण हॉस्पिटलच्या इमर्जन्सी हॉलमध्ये पोहोचण्याआधी त्याने अश्लील व्हिडिओजही पाहिले होते. घटनेनंतर त्याने सेमिनार हॉलच्या जमिनीवर पडलेल्या रक्ताचे डाग पुसण्याचाही प्रयत्न केला. नंतर घरी जाऊन रक्ताने माखलेले आपले कपडेही त्याने धुतले. पोलिसांना नंतर त्याचे बूटही सापडले, ज्यावर रक्ताचे डाग होते. पोलीस त्याला पकडायला गेले तेव्हाही तो दारूच्या नशेतच होता, असं काही मीडिया रिपोर्ट्समधून समोर आलंय. आरोपीने आधी तिला मारलं, मग तिच्यावर बलात्कार केला, असाही एक संशय या केसच्या बाबतीत निर्माण केला जातोय. हे सगळं प्रकरण दिसतंय तसंच आहे का? संजय रॉय बरोबर आणखीन कोण कोण अपराधी आहेत? संजय रॉयच पूर्णपणे दोषी आहे की त्याच्या मागे अजूनही कोणी आहे? संजय रॉयने असं का केलं? या घटनेला त्या दोघांमधील कुठला जुना वाद, भांडण अशा पद्धतीचं काही कारण जबाबदार आहे का, जे अजून समोर आलेलं नाही? अशा साऱ्यावर पोलीस आता तपास करतायत. पण हे सगळं एकीकडे घडत असताना दुसरीकडे पश्चिम बंगालचं राजकारण या घटनेमुळे ढवळून निघालंय. ही केस दाबली जाते असा आरोप आधी झाला, त्यानंतर डॉक्टरांनी आंदोलनाचं अस्त्र उगारलं. पोलिसांनीही हॉस्पिटलच्या परिसरातली सुरक्षा वाढवली आहे.
बताया गया है कि आप रजिस्टर में नोट करिए कौन कौन भीतर में जा रहा है, कौन अंदर में जा रहा है, कोई अनवांटेड लोग अंदर में ना जाए, ज्यादा काज नहीं जिसको लेके प्रॉब्लम कर सकता है। जो डॉक्टर्स का डिमांड भी है कि सिक्योरिटी इस जगह का बढ़ाना है हॉस्पिटल का, तो वही हम लोग इसमें ये इस चीज़ का एक स्टेप है, ये व्यवस्था हम लोगों ने किया है। इसमें I card दिया है, सब लोग सिक्योरिटी जो है I card लेके इसमें ड्यूटी कर रहा है, तो इस चीज़ को लेके सिक्योरिटी को बढ़ाने के लिए वन ऑफ the steps है एक।
आज ममता बॅनर्जी यांनी दिलेला इशाराही या संदर्भातला महत्त्वाचा म्हणायला हवा. या घटनेबद्दल बोलताना ममता बॅनर्जी यांनी थेट पोलिसांना इशारा दिलाय. पोलिसांनी रविवारपर्यंत या हत्येमागे कोण आहे याचा शोध घ्यावा, अन्यथा त्यानंतर हे प्रकरण सीबीआयकडे हस्तांतर करण्यात येईल, असा इशारा ममता बॅनर्जींनी दिलाय. त्यामुळे या साऱ्याच्या बाबतीत यानंतर अजून काय काय समोर येतंय आणि नेमकं प्रकरण का घडलं या संदर्भात जी जी माहिती मिळते ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, या व्हिडिओवरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.